Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे बरं का. तर सकाळची वेळ आहे, तर मी तर माझं आवरलं नव्हतं, तर मुलांनी आळीपाळीनं नंबर लावून लावून ना सगळे आवरून घेतलेत. आई पण आत्ता दुकानातून आली, तर ती पण आवरायची आहे. तर सगळ्यांना ना नाश्ता नकोय होता, तर वहिनीने नाश्ता फक्त मग अन्नापुरता केला का नाही मला सुद्धा माहिती नाही, कारण की मला सुद्धा नाश्ता नकोय होता, कारण की मी सुद्धा सकाळ सकाळी चहा बिस्किट खाते, त्यामुळे नाश्ता खायची अजिबात इच्छा होत नाही. आणि आज ना तुळजापूरला जायचं होतं आणि नियोजन चाललं होतं की आमचं किती वाजता जायचं, काय जायचं, कारण की नियोजननुसार सगळ्या गोष्टी जर घडल्या तर इथल्या सुद्धा कामे मार्गी लागतात, जसं की आता आपलं दुकान आहे त्यामुळं. अगं दम की मी सकाळचे वाजलेत आठ, तर पोरं सकाळ सकाळी खेळायला आलेत आणि सगळे चहा दूध बिस्किट खाऊन फ्रेश झालेत अगदी. तर समोर जास्त खेळायला पेस आहे पण गाड्या असतात. आणि अण्णा आणि भाऊ दोघांनी मिळून आज पाणी मारले, पाणी मारल्यामुळे एकदम गारगार वाटतंय. तर सगळं पाणीवरती साचलं असं, त्यामुळं का नाही खाली जरा गारगार वाटतंय. आणि ह्यांची चालले तिथं भांडणं, कशामुळे भांडण चाललंय? हो पडल रे पडल अक्षू, उतर खाली, उतरल उतरल उतरले. आणि इथं पोरांचं चाललंय खेळणं. हो
सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
होय, <laughs> आज रामनवमी. हा एकत्र खेळा एका जागी. सगळे छान छान वडा चढीनं तयार झाले, सगळे वडा चढीनं छान. अक्षुला कोण तयार केले? तुझं तूच तयार झाले? बर बाई. हम्म आणि आपलं दुकान सांगू का आपल्या घरापासून किती जवळ आहे? तर हे आपलं घर आहे का, तर सगळे जे गार्डन म्हणजे जे टेरिसवरचे कुंडी होते ना एका बाजूला असं ठेवले, काम चालू आहे ना. तर आपलं दुकान हो का टेरिसवरनं जवळ दिसतंय, तुम्हाला झूम करून दाखवते. तर जी गाडी उभी आहे ना तर ते आपलं दुकान आहे, गाडी जी उभी असलेली, तर अगदी जवळ असं दुकान आहे. तर त्यांचं कालवा कालवा चालू आहे. दा तुला आवडतंय रामफळ? आवडतंय? आमच्यापेक्षा जास्त आहे तुमच्या झाडा रामफळ.
तोडले परवा अजून.
होय लय आहे ते सावकाश पिकले, सगळे रामफळ पिकलेत. आज रामनवमी ना, त्यामुळं म्हटलं रामफळ काढून घ्यावं असं वहिनीचं म्हणणं होतं, कारण की भरपूर असे रामफळ आपले पिकले होते. आले गावातले एक दहा वीस पंचवीसच्या रामफळच्या दुप्पट इथं रामफळ होते. काही रामफळ तर किडून गेले, काही रामफळ वाळून गेले, काही रामफळ चिमण्याने खाऊन गेले, तर बरेच आणखीन असे रामफळ होते. तर भाऊ चढलाय वरती, तर सैला पण इझिली काढता येत होतं, पण खूपच असं ना उंचावर होतं, त्यामुळे भाऊ चढलाय. आणि आलेगाव स्टाईल, तर असं खाली ना आम्ही असं एक असं बेडशीट घेतलंय, त्यात मी आणि स्वरा धरलाय, तर बरोबर तो बेडशीटवरती टाकत होता, कारण की बरेच रामफळ ना असं पाडायला आलेले, जर जमिनीवर जर पडलं आपटलं तर रामफळ खराब व्हायची शक्यता असते. आणि आजचा दिवस पण खूप छान शुभ मुहूर्त म्हटल्यासारखं आहे. म्हटलं रामनवमीच्या निमित्ताने रामफळ आपलं खावावं. आणि देवपूजा वगैरे करताना आई पण रामफळ ना ठेवून पूजा करणार होती. तर बरेच असं हो का मोठे होते, पण तिथं वायर आहे, तर इतके रामफळ निघाले आले गावातल्यापेक्षा जास्त. तर हे खाली टाकताना पडले आणि मला वाटतं वहिनी पक्ष्यांनी चोच मारले. तर हे नकोच नको खायला हे दूध काय
आता एवढं काढायचं.
हे का बाजूचं का सुरे ना. तर रामफळच रामफळ निघाले आणि बघा भरपूर.
रामनवमी दिवशी राम.
हा रामनवमी दिवशी रामफळ वहिनी. मम्मूला पूजेला ठेव म्हणा देवाऱ्यावर. चल मम्मू देव पूजा करायला. सोनू
शिकू नाही.
आवडते चिक्कू नाही रे बाळा, रामफळ म्हण. इकडं बघ, आवडते तुला लांबफळ?
राम फळ मग
<laughs> खा,
किती वाजले सिद्धू?
खाऊन दाखव त्याला बाळा, गोड आहे कसा. इकडं बघ, खाऊन दाखव.
गोड आहे. खाल्लंच नाही, खाल्लंच नाही.
खा बघू, खा थोडं.
त्या पिशवीत का आणलंय मम्मूने का सोनू?
नाही, नाश्त्याचा डब्बा आहे.
आनंदचा डबा आहे नाश्त्याचा.
नाश्त्याच आहे का? आण तिकडे मामीला ते. शेवग्या शेंगा अजून आहेत त्या दुकानात.
आई अजून शेवगा संपला नाही अजून.
<laughs> झाड कट केलं तर वेळ लागतं त्याला, भरपूर पाणी आहे वहिनी.
हम्म,
हा
आपल्याला पण अजून शेवगे लागले तर
कंटाळा मला आता शेवग्याचा वहिनी.
झालं ना?
मग ए बाळा तू खात नाही का सई बाळा?
नको मी दमली खाऊन.
सई खावा की.
हा आज राम आज रामनवमी आहे बाळा.
खावा, आज खायचं असतंय का सई?
एक घास खा, एक घास.
कंपल्सरी खावं लागतंय.
किती आगाव आहे.
ते
<laughs> नको म्हणते. जा जा आत्याला देते. आत्याला आत्याला बी नाही देत. लोक खाते. खावा. अरे आता आता <laughs> कसं कळतंय बघ, बी खात नाही.
कशी पिकते
पोटात झाड येते का नाही
त्याला खायचं माहितीये रामफळ.
माहिती आहे ना?
होय होय.
आमच्यापेक्षा जास्त निघाले आमचं बी.
हा, भरपूर होते, आता थोडी तर आहे ती.
हा
हम्म, भरपूर होते.
आपण इथं कसं एक साथ काढतात, आपण पिकलं सगळे.
अगं ह्यांचं झाड आहे व्यवस्थित चढायला, आपलं उंच गेले हुमन.
मग तेच ना आपण.
ह्यांचं गोल आई झाले ना झाड व्यवस्थित. मी खरंच खूप छान असा दिवस आहे. जर आलेगावात असते ना बऱ्याच गोष्टी दाखवल्या असते. इथं असं काही नाही. कसं आहे जास्त म्हणजे गाव भागात मंदिर वगैरे असतात आणि पारंपरिक पद्धती असतात. जसं की रामनवमीच्या दिवशी ना, जसं की आता बघा एकनाथ षष्टी असो, तुकाराम बीज असो, तर प्रत्येकांची अशी घरे वाटलेली असतात. त्या त्या त्यांच्या घरी जे कीर्तनकार भजनीकार असतात ना रामाच्या मंदिरात, तर त्यांना बरोबर बारा वाजता फुलं पडली की त्यांचे त्यांच्या घरी जाऊन जेवण असतं. आणि विशेष म्हणजे गाव जेवण असतं बरं का. आणि जे जवळचे असतात लांबचे असतात सर्वांना जेवण असतं. आणि हे सुद्धा तिथं जातात. आणि उन्हाळ्याचे दिवस जे उन्हाळ्यात पचेल तेच जेवण असतं आणि खूप छान वाटतं फुलं वगैरे टाकायला. आणि बारा वाजता फुलं टाकल्याशिवाय वगैरे आम्ही तिथं जेवत नाही बरं का गावात. आणि इथं कसं आहे रामाचं मंदिर वगैरे काही नाही आणि त्यामुळे इथलं काय म्हणजे नाहीच. पण वहिनी ना रामाचे म्हणजे फोटो नाही आहे, पण त्यांच्याकडे जे मध्ये अयोध्याच्या वेळेस जे पत्रिका वाटली होती ना, त्याची ती प्रतिकृती होती आपलं लांब रामलल्लाची, तर त्या रामलल्लाची पूजा करणार आहेत. म्हटलं आधी आम्ही निघावं, तर आम्ही चाललोय तुळजापूरला आज. तर त्यांच्या सासूबाईंचं म्हणजे आजींचं तर वर्षश्राद्ध आहे, तर चला आम्ही तिकडं चालले. असे तयार झाले. रामनवमी पण आहे आणि वर्षश्राद्ध पण आहे. आणि मला वाटतं आजी बरोबर शंभराव्या वर्षी काय तर वारलेल्या, म्हणजे भरपूर अशा वयस्कर आजी होत्या. आणि तसंच म्हणजे आत्याच्या मुली वगैरे भेटणार आहेत. म्हटलं आले तर जावावं तुळजापूरला, तर साईपरे वगैरे कोण येणार नाही. तर सगळे बच्चे कंपनीचं इथंच बेडरूममध्ये जेवण चाललंय. तुम्हाला तर माहिती आहे शिफ्टिंग झालेलं आहे. तिकडचं किचन इकडे आले, हॉलमध्ये तर नेऊ शकत नाही. मधली एक बेडरूम आहे, तिथं थोडंसं म्हणजे जास्त खिडक्या नाही आहेत, त्यामुळं इथंच किचन मांडलंय. त्यामुळे सांगायची काही गरज नाही. मुलांना बरं झालं, इथल्या इथं फॅन लावतात, एसी लावतात आणि इथल्या इथं जेवतात. आणि वहिनीला पण इथल्या इथं पसारा काढायला बरं पडते. तर सर्वांना परत एकदा रामनवमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर आता निघणार आहे मी. सगळ्या चिल्लर पार्टी उठून गेले, आपलं आपलं ताट परी एकटे राहिले. पोट भरलं स्वरा? झालं का वहिनी? मग शिरा करताय ना? बॉटल भरली ताई? खात्यात पोरं सगळ्या शिरा आवडीनं. हा, तर सगळा पसारा असंच पडले, कारण की आम्ही सगळे गायते. पहिलं आमचं उरकलं आणि रामफळ पोरं खाऊन इतके राहिले आणि एक रामफळ देवाऱ्या पुढे गेले. त्या ताईची देवपूजा दाखवलंच नाही. चला भांडू नका, बाय बाय, भांडू नका बरं का. हा, व्हेरी गुड. चला तर जे गाणं वाजतंय आपलं बाबासाहेब आंबेडकरांचं तिथं फोटो आहे ना, आणि आपल्या दुकानकडे गाडी असते. आई गेली पुढे, तर तुम्हाला सांगते भाऊने गाडी बिडी सगळं काढून ठेवली. उशीर होते जायला. चला सोनू भांडायच नाही काय हो, ते मोबाईल घेऊन बसले. आणि सई आणि श्रद्धा दुकानात आलेले. अण्णा बसले निवांत कूलर लावून. श्रद्धा टाटा, चालले मी, आले गावला. जाऊ जावा रावा म्हणते का जावा म्हणते का? चल चल.
आता मी म्हटलं आज आम्ही म्हणजे ती म्हणली ती गाडी का काढली, म्हणलं आले का जाणार मी येणार खरंच.
हा बरं, एकामेकाला रडू नका. अण्णा येऊ दे का
आणि
काय सोनू? एकामेकाला रडू नका. चला. तर कुठल्याच मुलांना घेतलं नाही, फक्त मी आणि भाऊ आणि आई तिघच होतो. आणि रस्ते पण इतके चांगले झालेत ना हायवे, आणि ते म्हणतात की बायपास आणि हायवे वेगवेगळ्या झाले असल्यामुळे रस्त्यावर पण आता जास्तीचं गर्दी नसतं. आणि खूप झालं, मला वाटतं सोलापुरातून पाऊण तासात आम्ही जातोय. आणि ह्या आजीचं आज वर्ष श्राद्ध होतं. तर तुम्हाला माझी आत्या दाखवते, तुम्हाला तर माहितीच आहे, ही माझी आत्या पिंक आणि काळी साडीवाली आई शेजारी बसलेली आत्या. म्हणजे कसं गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे तिला चालता येत नाही, तर एका ठिकाणी ना बसूनच असते आत्या. ह्या ठिकाणी मी बोलले तरी खरं, पण कसं साईडला भरपूर अशी ना लोक वगैरे होते, क्लिअर असा आवाज येत नव्हता आणि त्यांचं ना, त्यामुळे म्हटलं व्हॉइस ओव्हर द्यावं. तर माझ्या दोन आत्याच्या मुली आहेत का, त्यांची ओळख करून मी देणार आहे. तर चला म्हटलं ओळख करून द्यावं. हे माझ्या त्या दोन आत्याच्या मुली आहेत बरं का, एक पिवळी साडीवाली आणि इकडची जी आहे पिवळी साडीवालीच्या अलीकडे, तर ते ह्या दोघी बहिणी बहिणी माझ्या आत्याच्या मुली. आणि जी प्रॉपर लाल साडीवाले आहे तर पिवळी साडीवालीची जी माझी वहिनी आहे ना, आत्याची मुलगी, तिची मुलगी आहे. तर भाऊ पण आलाय गप्पा गप्पा गोष्टी आपलं जॉईन करायला. तर गप्पा गोष्टी तर चालणारच मेहुणा मेहुणीमध्ये ना. तर काय चाललंय काय नाही अशाच गोष्टी. आणि काय ना कसं व्हिडिओ समोर एकदम आल्यानंतर बोलायला जमत नाही, म्हणून म्हटलं म्यूटच करावं.
इकडे बाळा.
आणि काय होतंय. आणि तर माझ्या आहे वहिनीचा नातू. नाच शंभू, डान्स कर रे, डान्स कर बघू तुला येतंय का, कर. चांगलं करतोय की, त्याला सवय आहे ग, त्याला सवय आहे. इकडे बघ, इकडे बघ शंभू, बघ धर खायला तुला, तुला खायला धर. हा आता डान्स कर, कर आता, बघ असं कर, बघ असं कर, असं कर. ते त्याच्या तालात आहे का. टाटा
नीट कर, नीट कर, बाय कर चांगलं.
टाटा. हे आताचं सध्याचं माणसाचं रुटीन म्हटलं ना अगदी बिझी आहे. कोण कोणाच्या घरी सहज म्हणून भेटायला येत नाही. पूर्वी कसं आठवण आली की लगेच लोक भेटायला जायचे, राहायचे आठ आठ दिवस. आता कसं फोन मेसेजेस असल्यामुळं म्हणजे जास्तीचा असा दुरावा काही वाटत नाही, पण असं समोरासमोर प्रत्यक्ष बोललेलं काय ऐकत नसतं बरं का. जे हे समोरासमोर बसलेलं आपलं कम्युनिकेशन असतं ना, त्याच्यानं आणखीन जवळीक प्रेम निर्माण होतं बरं का. आणि हेच खरं सत्य आहे बरं का आत्याच्या युगातलं. मोबाईल जर सोडला तर. ही माझी वेळापूरची मेहुणी मगाशी तर ओळख करून दिली, तर हे तिचे मिस्टर आहे, ती ओळख करून देत होती ते की हे माझे मिस्टर आहेत. पण मला जायची गडबड होती, तिला एकदाच बाय केलं आणि सोलापुरात येऊन पोचले. तर तुम्हाला खरं सांगते, रामनवमी होती ना, इतकं डेंजरस असं ना डॉल्बी वगैरे लावलेली, तर मिरवणुकीची तयारी चालली होती. इतकं छान असं ना पुतळा होता आपला श्रीरामांचा, असं लोकांना असं आकर्षित करून घेत होता. जे कोणी थांब जात होतं ना थांबून थांबून हे जे काय आहे ना डेकोरेशन वगैरे त्यांचं बघितल्याशिवाय का पुढं जात नव्हता. त्यामुळं का नाही थोडंसं ट्रॅफिक पण जाम झालं होतं. काय होतं, एखादी नवीन गोष्ट जर असेल तर माणूस बघायला थांबतच थांबतं. आणि चांगली गोष्ट आहे, प्रत्येक सणवार लोक चांगल्या रीतीने असं साजरा करतात. आणि तुम्हाला सांगते, शिवाजी महाराजांचं पण काही देखावे होते, पण मध्येच एक रिक्षा आली, त्या रिक्षामुळे मला व्यवस्थित दाखवलं आलं नाही. त्या होडीमध्ये शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे असं बरंच काय काय होतं. आणि मी पण गाडीमध्ये होते, उतरू पण शकत नव्हते, कारण की भरपूर अशी गर्दी होती आणि गर्दी असल्यामुळे आपल्याला उतरता येत नाही. जितकं मला शूट करता येईल आणि सैपरला पण मला दाखवायचं होतं तितकं मी केलंय. पण मध्येच एक रिक्षा आली, बघू शकता त्या रिक्षा. आत्ताच का नाही जस्ट पोचलो, तर यायला तीन वाजले. खूप लांब नाही, इथनं सोलापुरातनं अर्धा पाऊण तास लागतं. मला वाटतं अर्धा तासातच पोचलो वहिनी.
हा, अर्धा तास.
आणि सगळ्या माझ्या कंपनीला असं आईस्क्रीम आणलं. तर चला, तर सगळे कुल्फी खायचंय. तर दोन झोपलेच वाटते ह्यातलं सीटा.
हा हा सई आणि अक्षू.
कोण झोपले? श्रद्धू, श्रद्धू आणि अक्षू झोपले.
हा, श्रद्धा आणि अक्षू. नाव सगळ्यांची घेतली, कोणाची घ्यायची कळी नाही.
त्रास दिले का सगळेजण? हो
नाही तेवढं पण भांडायली होती.
भांडली का? कुणा कुणाच भांडा लागले?
अक्षू अक्षूने मला लाथा दिल्या.
तुमची जवळची अक्षू तुझ्या.
म्हणून तर झोपवले त्यांना, मी झोपले अर्धा मग काय करू?
अं, <laughs> वाटलंच मला, वाटलंच मला भांडण होतंय.
पप्पा ते दोघं झोपले.
कसं आईस्क्रीम चांगलं आहे का?
लक्ष देऊ.
का बरं फ्रीज मध्ये ठेवा. हा आपलं खाऊया.
त्या दिवशी वेगळं होतो.
आणि नाही फ्रीज मध्ये ठेवा, चांगले आहे. आणखीन तर चांगले क्वालिटी चांगले आहे की.
आई तिकडे थांबले का काय अजून?
यायला लागले यायला लागले चांगले आहे अजून. आपलं तर खाऊ आपण. आज काय सगळं सेम सेम तयार व्हायलंय ग. बघू स्वरा तुझं कसं झालंय.
हा, काल मी परीनं घातले ही मी घातले.
अं, कुठलं स्वातीचं तू आणि तुझं?
ती स्वातीचं. माझे मी घातले.
तू मोठी आहे. तर सगळ्यांचं सेम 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 एकामेकाला एकामेकाला विचारणं चालू आहे.
ती एक फक्त मी घातले.
रबर मॅट पण मिळाले भरपूर ग तुम्हाला सेम सेम.
हाय, पण ना ते मला मम्मीनं नाव घातलेलं तर तेल बघत माझं फुगतंय असं.
मऊ होतात केस रे,
पण ते फुगलं नाही ना, असं वेणा घातलं असं फुगलं भारी वाटते.
मऊ होतात मऊ.
दे मी बनते.
उठले तू श्रद्धू? सगळे गँग तयार व्हायला लागली की फिरायला जायला. तू येणार आहे का नाही नंदा पार्कला?
म्हणून तर उठल्या.
<laughs> बरोबर टायमिंगला काल झोपली होती, सोडून जावं म्हटलं होते तिला. सव्वा चार वाजले, सव्वा चार, पाच वाजता जाऊया, पाच वाजता काय हा तयार.
हा.
तोपर्यंत एक तास झाला ह्यांच्या वेण्यात चालू आहेत. आणखीन काय ह्यांचं आवरलं नाही.
एक तास नाही, त्यांनी दिवसभर महिन्याचं
हा मग अजून कसं व्हायना ह्यांचं?
विचार खेळतातच ते.
अगं वेण्या आत्ता घालायला विचरायले.
आ
विसरायला ती खूप दिवसभर नुसतं केस विसरते ती, कॉलेज करते ती, हॉस्टेल करते, रूम करते.
किती उशीर, किती उशीर. हा त्यामुळे लवकर आले तरी चालूच आहे ह्यांचा दिवसभर म्हणा की. अगं खाऊ दे की ग बाळाला. बाळ आत्ता उठलाय झोपेतनं. आत्या कुठे गेलते? आत्या कुठे गेलते?
आता कुठे गेली? आलेगावला.
हा हे खाण्यात गुंग आहे ते.
आलेगाव.
आले गावला.
आलेगाव.
एक तिला असं एक टेकटे खाऊ दे व्यवस्थित.
झालं की तुझं?
आपलं जे बांधकाम आहे का ते बांधकाम थोडंसं पूर्ण झालंय आणि लेंटल पर्यंत आले बरं का. आणि उद्या ना लेंटलचं काहीतरी ठोकाठोकी चालू होतं आणि असं लेबर्स वगैरे आले होते, म्हणजे त्यांचं ना ते सामान टाकायला काय होतंय, आदल्या दिवशी सामान टाकलं ना उद्या त्यांना लगेच काम चालू करलं येते. मी तर म्हणते पावसा पाण्याचं हे सगळं उरकून घेतलं तर बरंच पडतं. आणि हे आपलं बांधकामाचं पाण्याचा नंबर आज आलाय भाऊकडे आणि पोरींचं मध्ये मध्ये करणं चालूच असते, ते दररोजच्या प्रमाणे त्यांचं खेळणं चालू आहे. आज म्हटलं भाऊ घरात आहे तर तो पाणी मारतोय, आज अण्णांना थोडीशी सुट्टी म्हटलं तर चालेल. आणि भरपूर असं आभाळ पण आले आणि वातावरण अगदी फ्रेश आणि सुंदर, त्यामुळे मुलांना खेळायला छान वाटत होतं. म्हणजे रोज कसं पाच जरी वाजले तर भरपूर असं ना ऊन असायचं, त्यामुळं आजचं वातावरण खूप असं छान आहे. आणि दररोजचं पाणी मारल्यामुळं आपलं बांधकाम पण का नाही अगदी घट्ट असं होऊन जातंय बरं का. आणि मला तर वाटतंय कधी हे बांधकाम होतंय आणि कधी हे असं पूर्ण बघावं असं वाटतंय, कारण की मी सुट्टीला तर आलेच नाही, एक दोन तीन दिवस राहण्यासाठी म्हणून आलेली आहे बरं का. आणि जेव्हा आम्ही प्रॉपर सुट्टी येईल, जेव्हा आपली यात्रा येईल त्यावेळेस पूर्ण व्हावं अशी माझी इच्छा आहे, कारण की कोणाला वाटत नाही नवीन बांधकाम झालंय आणि आपण तिथे येऊन राहावं.
तर फिरायला चालले मुलांना घेऊन. जाता जाता दुकान तर आपल्या रस्त्यातच लागतं, तर मुलं काय तर काय खायला दे, ह्याव दे चालू आहे. कारण की तिथं पार्कमध्ये गेल्यानंतर त्यांना खायला बरं वाटतं. तिथं गेल्यानंतर मला वाटतं पोरं ना कुरकुरेच आणायला गेले, तर कुरकुरे आणि पाणी असं सगळं घेऊन जाते. गेल्या गेल्या मुलं आधी खातात आणि मग तिथं खेळायला लागतात बरं का. आणि कुरकुऱ्यासाठी का नाही आपली श्रद्धा आहे का थोडीशी जबरदस्ती असते, मला हे नको ते नको, तिचं थोडं रडारडी चालू आहे. मुलांनी येताना ना कुरकुरे आणलं दुकानातनं आणि एकदम वातावरण फ्रेश आहे. सगळे कुरकुरे खात निवांत वॉक करतायत. कुरकुरे खाऊन मग खेळा म्हटलं. आणि वातावरण खरंच आजचं खूप फ्रेश आहे, एकदम भारी. आज दिवसभर घरातच नव्हती बरं का. किमान तीन तास तरी तुळजापूरला गेलेलो होतो. मंदिरात दर्शन काय करायला गेलं नाही आणि दर्शन करायसारखं असं काही वातावरण होतं. बाहेरनं दर्शन वगैरे, बाहेरनं म्हणजे जे मुख्य द्वार आहे ना तिथून दर्शन घेतलं. वर्ष शाद होतं शेवटी, बरं दिसत नाही तसं मंदिरात गेलेलं. तर खूप छान असं वातावरण आहे. दिवसभर ऊन होतं, मुलांना असं पार्कमध्ये खेळायला आटले. बघू शकता पाठीमागं झाडं किती छान असं हलतात, अगदी गार फ्रेश वातावरण आहे. असं वाटतं दिवसभर पण असंच असायला पाहिजे ह्या उन्हाळ्यामध्ये. तर मुलांचं चाललंय कुरकुरे खाणं. तर मी माहेरी का सुट्टीला आले नाही, काही नाही. सुट्टीला म्हणजे जेव्हा आमची यात्रा संपते त्यावेळेस मी सुट्टीला येते प्रॉपर, कारण की आपली यात्रा इतकी मोठी असते, खूप मोठी असते. ज्या लोक दिवाळीला येत नाहीत ते सुद्धा लोक यात्रेच्या वेळेस येतात खास सुट्टी काढून. बरेच आले गावातले लोक, एक अमेरिकेत थोडे म्हणजे खूप नाही, दोन दोन कुटुंब तरी धरा, अमेरिका परत जर्मनीमध्ये आहेत, प्लस आपलं मुंबई पुणे कोकण बाहेर गेलेले आहेत ना, ते सुद्धा यात्रेसाठी येतात. आणि आता आज रामनवमी झाली आणि उद्या एकादश आहे, परवा दिवशी बारस. बारसच्या बारसच्या दिवशी ना आपल्या सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये तेल लागतं. तेल लागतं म्हणजे देवाचं ना दार बंद होतं, परत घट बसतात आठ नऊ दिवस. त्या पिरियडमध्ये आपण घराची पूर्ण स्वच्छता करायची असते. जसं की पूर्ण डीप क्लिनिंग करतो ना दसऱ्यामध्ये, सेम तसंच, पण घरात वगैरे आपल्या घट वगैरे बसत नाही, ती सगळी प्रोसेस मंदिरात होते. आणि तुम्हाला सांगते, जेवढी स्वच्छता आपण घरामध्ये करतो तितकी स्वच्छता मंदिरात पण केली जाते बरं का. ह्या दहा बारा दिवसात पूर्ण अख्खी स्वच्छता करायची असते आणि परत भरपूर प्रोसेस आहेत, ते तुम्हाला जस जसं दिवस आहेत ना तसं तसं मी सांगेन. तर सुट्टीला मग यात्रा झाली मग यायचं. तर ह्या म्हणजे दोन तीन दिवस आधी येण्याचं कारण एक खास कारण आहे, ते तुम्ही गेस करायचं आहे. ते माझं खूप असं एक मोठं स्वप्न ते साकार होते बरं का उद्या. खूप दिवसापासून मी वाट बघत होते, किमान दोन वर्ष झाले आमची खटपट चालू होती की ही गोष्ट घ्यायची घ्यायची घ्यायची, होतच नव्हतं. आणि किती म्हणजे मोठी गोष्ट घ्यायची म्हटल्यानंतर शेवटी पैशाची जुळवाजुळव होते, बऱ्याच अशा गोष्टी असतात काय. तर ते स्वप्न आता सत्यात उतरवत म्हणजे दिवस आलाय उद्या. मग आई आणि हे म्हणाले की आता आपलं जे गहू उपना उपणीच होतं, शेतीतली कामं जे उन्हात आपण करू शकत नाही ते घरी आणलेलं, आणि बरंच असं जबरदस्त काम झालंय. आई आमच्या इतक्या म्हणजे हळव्या आणि प्रेमळ आहेत. आई म्हणजे आपल्या आलेगावची आई. तर म्हणाले की आता मुलींना सुट्टी लागले तेवढंच तुला ना एक दोन तीन दिवस चेंज, तू पण जा आणि जी गोष्ट आहे ती पण येताना घेऊन ये. ह्या बेताना आम्ही मी सई परी आलोय आणि हे सुद्धा उद्या आम्हाला न्यायला येतील आणि ती गोष्ट आम्ही जाताना घेऊन जाऊ. आणि मला असं वाटलं की आपली किती छान यूट्यूब फॅमिली आपली प्रेमळ आहे बरं का. सगळ्या ताईंना म्हणजे जे मावशी आईच्या वयाचे सगळ्या ताई आहेत ना त्यांच्याशी शेअर करावं म्हटलं ही गोष्ट. मला असं ते चुकीचं वाटलं एकदम, जर आपण जर ती गोष्ट दाखवायला गेली ते बरोबर वाटणार नाही. ते परक्यांना करत असतात, घरातल्या माणसांना करत नसतात. गरज जेव्हा करतो कुठली वस्तू जर विकत घ्यायची म्हटलं की माहेरच्या लोकांशी आपण म्हणजे विचार करून हा घेऊ का ग ह्या त्या वाजते घरात आपण असं विचार करून घेतो. तसं मला वाटलं की तुमच्या सगळ्यांची शेअर करून घ्यावी आणि काय असेल ती गोष्ट तुम्ही मला सांगा, एक लहान बहीण किंवा तुमची मुलगी म्हणून गेस करा आणि मला सांगा. चला आता मुलांना थोडंसं खेळून देते. काय तुला कसं वाटतंय उद्या आपण ही वस्तू घेणार आहे?
हम्म. छान, खूप छान वाटलंय.
तर सई बसले इथं साईडला. मी म्हटलं थोडंसं बसूनच बोलावं, इतकं म्हणजे दुपारपासून कंटाळा आले सकाळ उठल्यापासून आणि घरातली पण कामं चालू आहेत, त्यांचं निहान निहान चालू आहे, लेबर्स वगैरे असतात आणि थोडंसं बाहेर पण जाऊन आलो, उन्हाळा कंटाळा येतो आणि म्हटलं कंटाळा बाजूला ठेवावं आणि मस्तपैकी फ्रेश व्हायला बाहेर यावं. आणि मुलं पण कसं मी असेपर्यंत ह्या तिघींना बाहेर फिरायला मिळते थोडंसं. तसं भाऊ आणतो माझा, पण त्याला वेळ जसं मिळेल तसं तो आणत असतो. आणि आई अण्णा तर बिझी असते, तुम्हाला तर माहितीच आहे.
मला आता दिलं.
आई साधं दिवसभर घरात नसते, इतकं तिला वेळ नसते. सकाळी आठला येते, आठला आली की अकरापर्यंत असते, परत तिथून जाते, तिथून अण्णा घरी जेवायला येतात, परत स्वराला अक्षराला शाळेतून आणायचं असतं त्यांना, मग परत अण्णा घरी यायचं, जेवण करेपर्यंत आई तिथंच बसते. परत अण्णांना पण आता वय झाले, एक दोन तास झोपायला द्यायचं असतं. परत तीन वाजता अण्णा दुकानात बसतात, परत आई बसते. भावाची कशा उन्हाळा जरी असला, सुट्ट्या जरी शाळेला असल्या, त्याला अजिबात सुट्टी नाही भावाला, त्याची शाळा आहे आणि तो कसं संध्याकाळी फ्री असतो, तो दोन तीन तास परत दुकानात बसतो. मग मुलांना जास्त म्हणजे वेळ नसतो बाहेर आणि जागा नाही आहे बाहेर, गाड्या असतात भरपूर. मग आम्ही आलो का नाही बिंदास्त सगळीकडे, का नाही का स्वरा, आत्या आली फिरायला मिळते का नाही?
हा.
आणि ती कुठली गोष्ट आहे तुम्ही सगळे मला सांगा बरं का. खूप छान, मी उद्या तुमच्याशी प्रॉपर शेअर करणार आहे. फिरून आल्या आल्या सगळे गँग मस्तपैकी पाणी पिऊन कुरडं पापडं खाणं चालू आहे. श्रद्धू बघायला लगेच आई पण आले दुकानात ना, सईची मदत चालली आई बरोबर कोथिंबीर निवडायचं आणि तो वहिनीचं जेवणात कुरड्या पापड्या वगैरे तळणं चाललंय.
जे सगळं मी
जेवणात कशाची आमटी आहे वहिनी?
मसूर डाळ.
मसूर डाळीची आमटी आणि ना अशी भोपळ्याची भाजी, भात, चपाती, अजून काय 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 बरंच आहे. तर असं आजचं आपलं जेवण आहे, सईच्या आवडीचं जेवण आहे आज मसूर डाळीची आमटी. आवडतंय?
हा, डाळ भात डाळ भात आवडते पोरींना. तर असा दिवसभराचा रुटीन होता. इतकं वारं होतं ना त्या पार्कमध्ये, भरपूर असं वारं, आणि ते बारकं इतकं चिरकतं ना, त्याला आणखीन पापड पाहिजे, त्याचं जे पाहिजे त्या मर्जीचं पाहिजे असते त्याला, कलर कलरचं. तर हट्टी आहे श्रद्धू आपली. आणि इतकं वारं होतं ना, सगळं इकडचं तिकडं झाले. तर असं दिवसभराचा रुटीन होता बरं का आजचा. तर भरपूर असं प्रेम मिळतंय, खूप छान वाटतंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय कर सरा.